तुमच्या परिसरातील एखाद्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये तुम्ही कधी गेला आहात का? काही आजार झालेल्या व्यक्तींच्या शरीराच्या आतील भागांचे फोटो काढण्याचा एक विभाग अशा हॉस्पिटलमध्ये असतो. शरीराच्या आतील हाडे, इंद्रियांमध्ये झालेले बिघाड यांची माहिती अशा फोटोंच्या मदतीने कळू शकते. या फोटोंना काय म्हणतात? शरीराच्या आतील भागात असलेल्या इंद्रियांना आंतरिंद्रिय म्हणतात. आंतर म्हणजे आतील भाग. फुफ्फुसे, हृदय ही छातीतील आंतरिंद्रिय आहेत. अन्ननलिका, यकृत, आतडी, स्वादुपिंड ही पोटामध्ये असलेली आंतरिंद्रिय आहेत. मेंदू डोक्यामध्ये असतो, म्हणजेच मेंदू हे डोक्यातील आंतरिंद्रिय आहे. सुसूत्रता. खेळणे, पोहणे, मोटार चालवणे यासारख्या अनेक कामामध्ये शरीराच्या वेगवेगळ्या भागांच्या हालचाली कराव्या लागतात. अशा कामामध्ये डोळे, हात, पाय, कान अशा अनेक भागांची मदत होते. शरीराच्या वेगवेगळ्या हालचाली आणि कामे सुरळीतपणे होण्यासाठी या भागांच्या कामात ताळमेळ असावा लागतो. यालाच त्यांच्या कामातील सुसूत्रता असे म्हणतात. चित्र काढणे, पाणी पिणे, जेवणे अशा सहज सोप्या वाटणाऱ्या कामामध्ये सुसूत्रतेची गरज असतेच. भांड्यात झाकून ठेवलेले पाणी पेल्यात घेऊन ते पिणे या कामात कोणकोणत्या इंद्रियांची मदत होते? त्यात सुसूत्रता नसेल तर काय होईल? शरीराच्या आत असलेल्या इंद्रियांच्या कामातही सुसूत्रतेची गरज असते. विविध कामामध्ये सुसूत्रता ठेवण्याचे काम कोण करतो? मेंदू. मेंदू हे डोक्याच्या कवटीत असलेले आंतरिंद्रिय आहे. शरीराच्या सर्व अवयवांचे आणि त्यांच्या कार्यांचे नियंत्रण मेंदू करतो. त्यांच्या कामात सुसूत्रता ठेवण्याचे कामही मेंदूच करतो. आपल्या सभोवतालची माहिती ज्ञानेंद्रियामार्फत मेंदूस मिळत असते. विचार करणे, स्मरण ठेवणे, निर्णय घेणे ही कामे मेंदू करतो. त्यानुसार मेंदू शरीराच्या वेगवेगळ्या भागांना आज्ञा पाठवतो. बोलणे, धावणे, उड्या मारणे अशा कामामधील ताळमेळ मेंदूमुळेच ठेवला जातो. हृदय. छातीवर तळहात ठेवल्यास आतमध्ये होत असलेली धडधड आपल्याला जाणवते. ही धडधड तेथे असलेल्या हृदय या इंद्रियाच्या सतत सुरू असलेल्या कामामुळे निर्माण होते. हृदय कोणते काम करते? आपल्या शरीरातील रक्त सतत नलिकांमधून पुढे जात असते. या नलिकांना रक्तवाहिन्या म्हणतात.
यापैकी काही नलिका थोड्या मोठ्या असतात तर काही केसांइतक्या लहान. केसांसारख्या अतिशय लहान रक्तवाहिन्यांना केशवाहिन्या म्हणतात. रक्तवाहिन्यांमधून रक्त सतत पुढे ढकलण्यासाठी हृदय पंपाप्रमाणे काम करत असते. त्यासाठी हृदयाचे सतत एकापाठोपाठ आकुंचन आणि प्रसरण होत असते. त्यामुळेच आपल्याला हृदयाचे ठोके जाणवतात. हृदयाकडून शरीराच्या वेगवेगळ्या भागांकडे आणि तेथून परत रक्ताकडे अशी रक्ताची ने-आण सतत सुरू असते. याला रक्ताभिसरण असे म्हणतात. फुफ्फुसे. छाती हा बरगड्यांचा पिंजरा आहे. हृदय आणि फुफ्फुसे या पिंजऱ्यात असतात. श्वास घेणे म्हणजे नाकाने बाहेरची हवा फुफ्फुसात घेणे. श्वास सोडणे म्हणजे फुफ्फुसातील हवा नाकावाटे बाहेर सोडणे. याला उच्छ्वास म्हणतात. एकापाठोपाठ होणाऱ्या या दोन क्रियांना एकत्रितपणे श्वासोच्छ्वास म्हणतात. ही क्रिया सतत सुरू असते. श्वास घेतला की बाहेरची हवा नाकावाटे फुफ्फुसात जाते. या हवेतील ऑक्सिजन फुफ्फुसांमध्ये रक्तात मिसळतो. त्याचवेळी रक्तामधील कार्बन डायऑक्साईड फुफ्फुसातील हवेत येतो. श्वास सोडला की फुफ्फुसातील हवेबरोबर कार्बन डायऑक्साईड नाकावाटे शरीराबाहेर जातो. काही वैद्यकीय साधने. शरीराच्या आतील भागात झालेल्या बिघाडांची नेमकी माहिती मिळवण्यासाठी पूर्वी फारशी साधने उपलब्ध नव्हती. क्ष किरणांच्या म्हणजे एक्सरेच्या मदतीने फोटो काढण्याचे तंत्र अवगत झाले तेव्हापासून हाड मोडणे, जठर अथवा आतड्यातील बिघाड इत्यादींची माहिती कळणे शक्य झाले. फिल्मवर एक्सरे फोटो न काढता पडद्यावर उमटलेल्या चित्रावरूनही डॉक्टर माहिती मिळवू शकतात. या तंत्राला स्क्रीनिंग म्हणतात. क्ष किरण शरीरावर जास्त प्रमाणात पाडण्याचे टाळावे. हल्ली सोनोग्राफीच्या तंत्राने टीव्ही सारख्या यंत्राच्या पडद्यावर शरीराच्या आतील भागाची स्पष्ट चित्रे पाहता येतात. आंतरिंद्रियाच्या बिघाडांची माहिती मिळवण्यासाठी इतरही अनेक तंत्रे वापरली जातात. त्यातून शरीरातील बिघाडांविषयी नेमकी माहिती मिळवता येते. गरज असल्यास ऑपरेशन करून असे बिघाड दुरुस्तही करता येतात. आपण काय शिकलो? शरीराच्या आतील भागात असलेल्या इंद्रियांना आंतरिंद्रिय म्हणतात. मेंदू डोक्यातील आंतरिंद्रिय आहे. मेंदू शरीराच्या सर्व कार्यांचे नियंत्रण करतो. फुफ्फुसे आणि हृदय ही छातीमध्ये असलेली आंतरिंद्रिय आहेत. फुफ्फुसे श्वासोच्छ्वासाचे कार्य करतात. हृदय रक्ताभिसरणाचे कार्य करते. शरीरात रक्त फिरत राहणे याला रक्ताभिसरण म्हणतात.